कर्जतमध्ये अवैध गुटखा विक्री करणारे तीन आरोपी जेरबंद, तीन लाखांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने कर्जत शहरातील भांडेवाडी परिसरात छापा टाकून अवैध गुटखा विक्री करणाऱ्या सचिन सोपान झगडे, स्वप्नील बबन सोनवणे यांना अटक केली. त्यांच्याकडून दोन लाख अडुसष्ट हजार रुपयांचा गुटखा व बत्तीस हजारांची होंडा मोटरसायकल असा तीन लाख पाचशे सहासष्ट रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चौकशीत गुटखा भाऊसाहेब किसन सकुंडे यांच्याकडून आणल्याचे उघड झाले. आरोपींविरुद्ध कर्जत पोलीस स्टेशन येथे संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली.